तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सोळा मे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दुपारपासून राज्यामध्ये जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आतासुद्धा पाऊस सध्या सुरू आहे. जसे की अहिल्यानगर, बीड जिल्हा या भागामध्ये सध्या जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी सध्या आपल्याला पाहायला मिळत असेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्ये तसेच आपल्याला आज रात्रीपर्यंत राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज सध्या जे आपला आता सध्या जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर आणि जे आहे बीड जिल्हा तसेच लातूर जिल्हा, तसेच जे आपला परभणी, हिंगोली, नांदेड, करमाळा, जामखेड, केज, बार्शी, पेठ, तुळजापूर, लातूर, अहमदपूर, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड तसेच पंढरपूर, सोलापूर आणि वडूज, विटा हाच या परिसरामध्ये जे आपला आज जे आहे आज रात सायंकाळच्या दरम्यान आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला आज पुढील काही तासामध्ये किंवा आता सध्या बीड जिल्ह्यामध्ये सध्या पावसाची शक पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आप दुपारच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा चांगला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आज दुपारच्या दरम्यान. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला आज दुपारच्या दरम्यान चांगला मोठा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि आता जे आहे पुढील काही तासामध्ये अहिल्यानगर, बीड जिल्हा तसेच जे आहे लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि अकलूज या आसपासचा जो भाग आहे तसेच छत्रपती संभाजीनगर तर या भागामध्ये जे आपला या जिल्ह्यामध्ये आज जे आहे पुढील काही तासामध्ये तसेच आज रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.